आपण तो छावा पिक्चर येईपर्यंत आपल्याला जेवढे छत्रपती संभाजी महाराज तो पिक्चर आल्यानंतर कळले, त्याच्या अगोदर जर कळले असते तर फार बरं झालं असतं. अनेकांना अजूनपर्यंत खरे छत्रपती संभाजी महाराज अजूनही कळलेले नाही. आज अभिवादन आपण महाराजांना देऊया, आज त्यांची आठवण करूया, पण फक्त एक दिवस नाही, तीनशे पासष्ट दिवस. एक तर छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करून यांचे यांनी जसे आयुष्यामध्ये जे जे काय आपल्या समोर मापदंड ठेवलेत, जे काय आपल्या समोर ठेवलंय तसं जगण्याचं शिका आणि धर्मासाठी कुठल्याही टोकाला जायची तयारी ठेवा. आजपासून लक्षात ठेवा, हे काय साधं सोपं राहिलेलं नाही आता. आणि महिलांनी पण बाहेर पडलं तर काय हरकत नाही. आता वेळ आलेली आहे, आता तीच परिस्थिती आली आहे. जेव्हा महाराजांना आपल्या नावडीच्या काठावरून नेत होते ना, तेव्हा समाज जसा बेसावध होता, आजही समाज बेसावध आहे. तुम्ही जर नाही उठलात, हे घरात घुसतील, लक्षात ठेवा. हे तयारीने आहेत, आपण तयारीने नाही आहोत. सांगा मला कोण तयारीने आहे ते? एक दिवस रॅली काढून होणार आहे का? एक दिवस एक गोमासाची गाडी पकडून होणार आहे का? हा माणूस रमा नाईक, मला माहित नाही किती लोकांना माहिती आहे, दिवस रात्र धर्माचं काम करतो, दिवस रात्र. त्याला दुसरं काय माहित नाही, त्या माणसाला दुसरं काय माहित नाही. कुठे मस्जिदीची ती काय काय जे काय वाजलं त्याच्यामध्ये चेकिंग करून सांगणारा हा माणूस की साहेब तिथे आवाज जास्त आहे, परवानगीपेक्षा जास्त आहे. जर एक रमा नाईक इकडे असू शकतो जो धर्मासाठी कुठल्याही टोकाला जाऊ शकतो, तर आपण आता किती जमलेलो आहोत इकडे? आपण कधी धर्मासाठी असे जागरूक होणार आहोत? पोलीस स्टेशन मध्ये आपण का जमत नाही? पण नुसतं एक दिवस अभिवादन करून होणार नाही. धर्म तेव्हाही संकटात होता, आजही संकटात आहे, लक्षात ठेवा. चारी बाजूनी धर्माला घेरलं जात आहे. आपल्याकडे एक देश आहे, फक्त एक. मुसलमान मुसलमानांकडे किती देश असतील त्यांनाही माहित नसेल. आपल्याकडे एकच देश आहे आणि आपण आपल्या देशामध्ये जर आपल्या आजूबाजूच्या लोकांना जर आपण नाही संरक्षण देऊ शकलो ना, कोण येणार नाही, कोण बाहेरचा माणूस येऊन आपल्याला संरक्षण येणार इथे देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून मी हात जोडून आपल्याला विनंती करतो, आज जमलात अजून कितीतरी पटीने जेव्हा ताकद दाखवायची वेळ येईल ना, तेव्हा ताकद दाखवायला बाहेर पडा. आणि ताकद दाखवायची वेळ सुद्धा येणार लवकर, हे विसरू नका आपण कोणी. आज अभिवादन आपण महाराजांना देऊया.
आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, राजा पुढे देशद्रोही जितके कुत्ते मारो घालावे परते, देवदास पावती फत्ते, जगती संशयो नाही. कशासाठी आणि मरावे कसे मी विचारू.